तुझ्या बापानं तुला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं ग ताई, तळ हाताच्या फोडाप्रमाणे. तुला त्रास होऊ नये म्हणून तुझ्या बापानं कितीतरी उन्हाचे चटके सहन केले. प्रत्येक सणावाराला तुला एक नवा ड्रेस आणून दिला, पण कधीतरी तुझ्या बापाच्या अंगावरचा शर्ट ताई तू पाहिला का ग? प्रत्येक सणावाराला तुझ्या चेहऱ्यावर हसू यावं म्हणून तुझा बाप राब राब राबला, पण तुझ्या चेहऱ्यावर हसू येण्यासाठी त्यानं अख्खी कमाई खर्च केली ताई. तुला त्या बापाची आठवण का येत नाही ताई? तुला त्या बापाचं प्रेम का आठवत नाही? एका दोन दिवसाच्या आलेल्या मुलाचं प्रेम तुला तुझ्या बापाच्या प्रेमापेक्षा जास्त वाटतं ताई? मला सांग ना, तुला त्या पोराचं प्रेम जास्त वाटतं? अगं ज्यावेळी तू एखाद्या पोराचा हात हातात घेशील ना आणि पळून जाशील ना, त्यावेळी सगळ्यात जास्त तुझा बाप जर कोणाला बोलेल ना तर तुझ्या मायला बोलेल ताई, तुझ्या मायला बोलेल. तुझ्या मायला तो सोडणार नाही. तुझ्या मायला म्हणेल, अगं तुला कळलं नाही, तुला तिला संस्कार लावते आले नाही, मी दिवसभर कामाला जायचो पण तू तर तिच्या जवळ होती ना, तुझ्यामुळं माझी मुलगी आज पळून गेली. तो बाप तुझ्या मायला बोलेल ताई. पळून जाण्याच्या आधी एकदा तरी फक्त तुझ्या मायचा तरी विचार कर ना ताई, तुझ्या मायचा तरी विचार कर. हा, लोक म्हणतात प्रेम विसरता येत नाही, प्रेम विसरता येत नाही, पहिलं प्रेम विसरता येत नाही. मला असं म्हणायचंय की तू ज्यावेळी तुझ्या आईच्या पोटात होती ना, त्यावेळी तुझ्या आईला तुझा चेहरा माहिती नव्हता, तू मुलगा आहे की मुलगी आहे हे काहीच तुझ्या आईला माहिती नव्हतं. तुझ्या आईला माहिती होता फक्त मायेचा स्पर्श, आणि त्या स्पर्शाच्या आधारावर तुझ्या मायनं तुला न बघता तुझ्यावर प्रेम केलं ताई, तुझ्यावर प्रेम केलं. ते पहिलं प्रेम नव्हतं का? चेहरा बघून आणि सौंदर्य बघून जे प्रेम केल्या जातं त्या प्रेमाला तुम्ही प्रेम म्हणता का? ते खरं प्रेम असतं का? तुझ्या आईनं तुझा चेहरा बघितला नाही, तुझ्या आईनं तुझं सौंदर्य बघितलं नाही, इतकंच काय तर तुझ्या आईनं तुलाही बघितलं नाही आणि तुला न बघता प्रेम केलं. ते प्रेम पहिलं प्रेम नाही का? ते प्रेम तुला महत्वाचं वाटत नाही का? ज्यावेळी तू शाळेत जाते ना, ज्यावेळी तू कॉलेजमध्ये जाते ना, तुझी आई चार चौघात सांगते, माझी गुड्डी ना माझी खूप हुशार मुलगी आहे, खूप हुशार मुलगी, खूप हुशार मुलगी आहे, ती अभ्यासामध्ये टॉपची मुलगी आहे, हुशार मुलगी आहे, कोणाकडे पाहत सुद्धा नाही, अशी माझी हुशार मुलगी आहे. तुझी आई चार चौघामध्ये ताट मानेनं सांगते आणि तू एखाद्या पोराचा हात पकडते आणि तुझ्या मायची मान खाली जाईल असं वाईट कृत्य तू करते ताई.
तुझा बाप चार चौघामध्ये मान उंच करून फिरतो, तुझा बाप चार चौघामध्ये तुझ्या नावाची जय जयकार करतो आणि तू त्या बापाला मान खाली घालायला लावतेस ताई. एकदा तुझ्या बापाच्या अंगावरची फाटकी बनेल बघ, एकदा तुझ्या बापाच्या अंगावरचं जुनं शर्ट बघ, आणि नाहीच काही झालं ना तर रात्रीच्या वेळी तुझ्या बापाच्या पायाला पडलेल्या भेगा बघ. त्या दिवशी कळेल की उभा जन्म तुझा बाप तुझ्यासाठी किती राबला ते. बाप रागवतो, बाप मारतो, बाप आपल्याला कठोर वाटतो, पण याचा अर्थ बापाचं काळीज कठोर नसतं ग. आईला रडून दुःख व्यक्त करता येतं, आईला तिचे अश्रू दाखवता येतात, पण बापाला त्याचे अश्रू दाखवता येत नाही. बाप या समाजापुढं रडू शकत नाही. पण सांगू का, या जगामध्ये एखाद्या पुरुषाचं प्रेम सगळ्यात जास्त जर कोणावर असेल ना, तर एका माणसाचं प्रेम, एका पुरुषाचं प्रेम सगळ्यात जास्त त्याच्या लेकीवर असतं ताई. जेवढं प्रेम तुझा बाप तुझ्यावर करतो ना, तेवढं प्रेम तुझा बाप तुझ्या मायवर देखील करत नाही. तेवढं प्रेम तुझा बाप त्याच्या स्वतःच्या आईवर देखील करत नाही. इतकं प्रेम त्याचं लेकीवर असतं. बाप लेकीचं नातं म्हणजे जगावेगळं नातं असतं. तुझ्या बापाला कोणी काही बोलू दे, काही बोलू दे, कोणी दोन चापटका मारे ना, पण तुझा बाप काहीच बोलणार नाही. पण ज्यावेळी गोष्ट तुझ्या इज्जतीवर येईल ना, तर पुढच्याला तुझा बाप सोडणार नाही. हा बाप असतो ताई, हा बाप असतो. बापासाठी तू इतकं करू शकत नाही. अरे ज्या बापानं तुला आयुष्यभर राजकुमारी सारखं जपलं, अरे तुझा बाप राजा आहे राजा, आणि तू त्या राजाची राजकुमारी आहे. ज्या बापानं तुला राजकुमारी सारखं जपलं, तू म्हटलंस बाबा मला हे पाहिजे, तुझ्या बापानं तुला ते आणून दिलंच. तू म्हटला बाबा मला ते पाहिजे, तुझ्या बापानं तुला तेही आणून दिलं. तू जे जे मागितलं ते ते तुझ्या बापानं तुला दिलं. सगळं तुझ्या बापानं तुला दिलं, राजकुमारी सारखं तुला वाढवलं. आणि तू काय केलंस? 10 रुपयाच्या डेअरी मिल्कवर आणि 20 रुपयाच्या पाणीपुरीवर तुझं अख्खं आयुष्य तू विकायला निघालीस ताई.